आपण पाहत आहात Satyadarshan News.
तेरा तारखेचा सगसोयऱ्यांचा अध्यादेश काय करणार सरकार? मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅलीच्या माध्यमातून पुन्हा सभा घेणं सुरू केलं आहे. सगळे सोयऱ्यांवरून सरकारला दिलेली मुदत येत्या तेरा तारखेला संपणार आहे. त्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला आहे. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढा, नाहीतर एकाही आमदाराला निवडून निवडून येऊ देणार नाही, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठा आणि कुणबी एकच असून सरसकट ओबीसी जात प्रमाणपत्र आणि सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारकडे केली आहे. तर मंत्री चंद्रकांत पाटलांनी अध्यादेश काढणारच असल्याचे म्हटलं आहे. तर ज्या मराठ्यांनी कुणबी नोंद नोंद आढळली आहे त्यांना त्या नोंदीच्या आधारे सगळे सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र द्या, असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे.
शंभर टक्के. हे बघा, अधिसूचना काढताना अधिसूचना काढताना सगळ्या जाती धर्माला ते सगळ्या सोयऱ्यांचा कायदा लागू होईल असंच त्याच्यामध्ये उल्लेख आहे. अगोदर चंद्रकांत दादांनी अधिसूचना वाचली पाहिजे. चंद्रकांत दादा गैरसमज पसरायला लागले बहुतेक सरकारचं ऐकून असं मला वाटायला लागले. कालही त्यांचं पुन्हा ते स्टेटमेंट आलं की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची गरज नाही, कारण सतरालाच केलंय, म्हणजे दोन हजार सतरालाच त्याची केलेली. त्यांना हेच लक्षात यायना आणखीन त्याच्यामध्ये असं आहे. आणि आमची मागणी अशी, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्याच नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का? तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे आणि त्याच्या सोयऱ्यांचा पण आहे. सगळ्या सोयऱ्यांना का द्यायचंय? तर त्यांचा रोटीबिटी व्यवहार पण होतो, व्यवसाय पण एकच आहे. फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज आहे. त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं, हे आमचं ठरलेलं आहे. तशी ती अधिसूचना आहे. आणि चंद्रकांत दादा उलटं सांगत आहेत, सगळ्या सोयऱ्यांची काढायची गरज नाही, नातलागाला आधी दिलेलं आहे. तुम्हाला नातलग आणि सगळे सोयरे याच्यातला फरक कळतो का दादा? सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची नाही, ज्याची नोंद सापडली त्याच्या नातलागाला आम्ही देतो, सगळ्या सोयऱ्यांना देतो. म्हणजे कोण? ज्याची नोंद सापडली त्याचा चुलता, आजा, पुतण्या. चुलत्याचं आणि पुतण्याचं का लग्न होतं का? त्यांच्यात लग्न करतात का दोघं एकामेका? तुमच्यात करतात का? सगळे सोयरे आणि नातलग हे चंद्रकांत दादाला फरक कळतो का? आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची आहे आणि तुम्ही तिसरंच गैरसमज पसरीत आहे. अंमलबजावणी होणार तर तशीच होणार, नसता ती अंमलबजावणी करू नका, आम्हाला गरज नाही तिची. आम्ही ओबीसीतून कसं मिळवायचं ते मराठी बघतो. धन्यवाद.